ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तो खरं तर आमच्या नजीबभाई कुठे गेले? नजीबभाईंनी हार मोठा आणला होता, परंतु आपल्याला काय ग्रेडमधला स्वीकारला नाही. आता पण विनाकारण सुद्धा काहीतरी वेगळंही होतं. तर तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, पण तुम्हाला सगळ्यांना
राज्याचे कृषिमंत्री dattatraybharne यांनी मंगळवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता आपल्या संवेदनशीलतेचे व सुसंस्कृत वागणुकीचं उत्तम उदाहरण सोलापूरकरांसमोर ठेवलं. शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी एकीकडं कार्यकर्त्यांप्रती आपुलकी दाखवली तर दुसरीकडे सध्या निर्माण झालेल्या पूरस्थितीची जाणीव ठेवत भव्य सत्काराला नम्रपणे नकार दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते najibshaikh यांनी मंत्री भरणे यांच्या स्वागतासाठी मोठ्या सत्काराचं आयोजन केले होते. यामध्ये क्रेनच्या साहाय्यानं त्यांना भला मोठा हार घालण्यात येणार होता. पण मंत्री भरणे यांनी यंदा विशेषतः सोलापुरात पुरामुळे झालेल्या नुकसानीमुळं शेतकरी हवालदिल झाल्यानं भव्य सत्काराला नम्रपणे नकार दिला. पण त्यांनी najibshaikh यांच्याच हस्ते टोपी आणि शालचा सत्कार स्वीकारत आपल्या नेत्याचा सन्मान राखला. इतकंच काय तर मंत्री भरणे यांनी najibshaikh यांचा उल्लेख पत्रकार परिषदेत केला. त्यांनी नजीबभाई, आपल्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. मी जरी क्रेनने हार घातला नाही तरी आपला सत्कार मला पोहोचला आहे. मी आपल्या पाठीशी आहे, असं जाहीरपणे सांगितले. एक नेता कसा कार्यकर्त्यांचा सन्मान राखतो आणि त्याचवेळी समाजातील परिस्थितीची जाणीव ठेवतो याचं उत्तम उदाहरण मंगळवारी सोलापूरकरांना पाहायला मिळालं.
ते तुम्ही सगळ्यांनी सांगा. आज आपल्या पक्षामध्ये अनेक जण प्रवेश करतायत, त्यांचं मी आपल्याला अभिनंदन करतो. खरं तर आमच्या नजीबभाई कुठे गेले? नजीबभाईंनी हार मोठा आणला होता, परंतु आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांचा अतिवृष्टी झाल्यामुळं तेव्हा तो ते हार घातला नाही. परंतु आज नजीबभाई तुमच्या शुभेच्छा मला मिळाल्या, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जरी हार थोडं शेतकऱ्याची अडचण असल्यामुळे मी थोडा तो हार स्वीकारला नाही, मोठा हार क्रेनमधला स्वीकारला नाही, तर मग विनाकारण तुझं काहीतरी वेगळंही होतं. त्यामुळे तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्हाला सगळ्यांना आज राष्ट्रवादी पक्षामध्ये मी नंतर जाताना सगळ्यांना स्वागत करून होतं. अनेक जण प्रवेश करतायत, त्यांचं मी आपल्याला अभिनंदन करतो. खरं तर आमच्या नजीबभाई कुठे गेले?
नजीबभाईंनी हार मोठा आणला होता, परंतु आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांचा अतिवृष्टी झाल्यामुळं तेव्हा तुम्ही हार घातला नाही, परंतु आज नजीबभाई तुमच्या शुभेच्छा मला मिळाल्या, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जरी हार थोडा शेतकऱ्याची अडचण असल्यामुळे मी थोडा तो हार स्वीकारला नाही, मोठा हार ग्रेडमधला स्वीकारला नाही, तर मग विनाकारण तिथं काहीतरी वेगळंही होतं. पण तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्हाला सगळ्यांना आज राष्ट्रवादी पक्षामध्ये मी नंतर जाताना सगळ्यांना स्वागत करतो. फक्त काय होईल ऐका ना, इथं पत्रकारांना इथं पुढे येऊ द्या, त्यानंतर आपण सगळे सत्कार घेऊ यांचे.
यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश नेते आनंद चंदनशिवे, किसन जाधव, चंद्रकांत दायमा, माजी नगरसेवक तौफिक शेख, युवा नेते नजीब शेख, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, इरफान शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी संख्येने उपस्थित होते.